हॅलो फ्रेंड, मी मोनिका आणि monika lolage vlog ह्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. तुम्हाला दिसतच असेल ही जी मिरवणूक चालली आहे ती कसली मिरवणूक आहे, तर तुम्हाला मी आता दा दाखवलेलं आहे की ही आपली kalash yatra आहे. कारण की ही पूजा तुम्ही म्हणजे ही जी मिरवणूक आहे ती का काढलेली आहे, तर ही मिरवणूक यासाठी काढलेली आहे की बावीस जानेवारीला अयोध्येला आपलं जे श्रीराम आहेत त्यांची मूर्ती प्रस्थापित करायची, जी मूर्ती आहे ती बसवायची आहे. त्या कारणाने काय करायचं आहे आपल्याला, जी मूर्ती आहे ती बसवण्यासाठी जे अयोध्येला एक म्हणजे अयोध्येला श्रीरामांची जी मूर्ती आहे ती बसवायची आहे. त्या कारणाने आमचे जे मेंबर आहेत म्हणजे जे आमचे भजनी मंडळ आहे, तुम्ही पाहत आहात हे भजनी मंडळ आहे, त्यांनी काय केलेलं आहे एक कलश स्थापित केलेला आहे. आणि हा कलश कशासाठी स्थापित केलेला आहे तर तुम्ही पाहू शकता हा कलश आहे. आणि हा स्थापित करण्याचं एक कारण आहे म्हणजे आता अयोध्येला जी श्रीरामाची मूर्ती बसवायची आहे बावीस जानेवारीला, तर त्यासाठी हे आमंत्रण आहे की आपण कधी कधी काय होतं लग्नाला काय करतो, पत्रिका न छापता आपण अक्षदा देतो की आमच्याकडे लग्न आहे, तुम्ही आमच्या लग आमच्याकडे लग्नाला या, म्हणजे आपण आमंत्रण देतो. त्या पद्धतीने हे काय आहे, ही जी पालखी काढलेली आहे म्हणजेच हा हे कलश पूजन आहे हे त्यासाठी केलेलं आहे. कारण की जे श्रीरामांची मूर्ती आपल्याला प्रस्थापित करायची त्यासाठी हे आमंत्रण दिलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता हे आमचा परिसर आहे, खूप सुंदर असं महिलांनी काय केलेलं आहे, डोक्यावरती तुम्ही पाहत आहात, तुम्हाला दाखवतीये. खूप सुंदर असे महिलांनी मुलींनी साड्या वगैरे घालून तुम्ही पाहू पाहू शकता हे कलश वगैरे घेऊन ही आम्ही मिरवणूक काढलेली आहे. तर मैत्रिणींनो अशा पद्धतीचा हा आपला छोटासा व्लॉग होता. तर पाहू शकता खूप साऱ्या मैत्रिणींनी जे लहान मुली आहेत त्यांनी काय केलेलं आहे, साड्या वगैरे घातलेल्या आहे, झेंडे वगैरे घेतलेले आहेत. आणि श्रीरामांचं रूप म्हणजेच प्रतिरूप कसं असतं ते तुम्ही पाहू शकता, हे पाहू शकता तुम्ही एकदम श्रीराम आणि माता वगैरे आहेत त्या अशा पद्धतीने आपलं हे काम केलेलं आहे. आणि ही ह्या पद्धतीने ही मिरवणूक काढलेली आहे. तर त्यानंतर तुम्हाला दाखवते मी आता. बोला जय श्रीराम, जय श्रीराम.